मन पाखरू पाखरू नग इतरू इतरू, मन पाखरू पाखरू नग इतरू इतरू, जीव रंगला तुझ्यात, आलो रानात वनात. मन पाखरू पाखरू नग इतरू इतरू, जीव रंगला तुझ्यात, आलो रानात वनात. नाव मनात गोंदल टॅटू, नाव मनात गोंदल तुझ्या नावाचं कोरल, नाव मनात गोंदल तुझ्या नावाचं कोरल, चिंब भिजलो ग असा, जीव झाला येडा पिसा. मन पाखरू पाखरू नग छतरू छतरू, जीव गुंतला तुझ्यात, आलो रानाच्या वनात. तुझं हसणं माझं हसवणं, तुझं हसणं माझं हसवणं, तुझं रडणं माझं मुद्दाम रडवणं, तुझं हसणं माझं हसवणं, मग तुझं हसणं माझं हसवणं, तुझं रडणं माझं मुद्दाम रडवणं, हीच तर कला तुझ्यात न माझ्यात, हीच तर कला तुझ्यात न माझ्यात. आता आता अख्खं रान फक्त दोघांचंच. फुलपाखर आकाशी, फुलपाखर आकाशी, लाडी गोडी त्या फुलाशी, फुलपाखर आकाशी, लाडी गोडी त्या फुलाशी, गाठ बांधली तुझ्याशी, वार आलया अंगाशी.
मन पाखरू पाखरू नग इतरू छतरू, जीव गुंतला तुझ्यात, आलो रानात वनात. कधी सळसळ खळखळ लुडबुड करणारं धोधो वाहणारं पाणी व्हावं. कधी सळसळ खळखळ लुडबुड करणारं धोधो वाहणारं पाणी व्हावं. मनाने मनाला मनातून म्हणावं, कुणीतरी आपलं आपलंच व्हावं. आव मैना तुवा राघो, आव मैना तुवा राघो, जीव जीवाले लावजो. आव मैना तुवा राघो, जीव जीवाले लावजो. साथ सात जन्माची हा सांगावा धाडजो. सार झालं माझ तुझ, सार झालं माझ तुझ, तुझ्या मनातल माझ. मन रमल तू यात, आलो रानाच्या वनात. मन पाखरू पाखरू नग इतरू छतरू, जीव रंगला तू यात, आलो रानाच्या वनात, आलो रानाच्या वनात, आलो रानाच्या.